वर्षांनी कमी होते आणि याला कुठेतरी नियोजन करण्यासाठी आता त्या दिवशी कल्याण डोंबिवली महापालिकेचे मेन आहेत सफाई कामगारांचे, सी एस आय आणि यांचे, ते मला येऊन भेटले. मला म्हणाले आयुक्तांनी मिटिंग घेतली आमची आणि मिश्किलपणे आम्हाला विचारलं. दोन वेळा आयुक्त आले आपलं पत्र गेल्यानंतर इथे फिरले, त्यांनी सांगितलं अहो खरंच टिटवाळा आहे का महापालिकेत? अधिकाऱ्यांना विचारताय. मग एवढी वाईट अवस्था आपल्या विभागाची झालेली आहे. त्याच्यानंतर आपण पत्र दिल्यानंतर त्या दिवशी महा गणपती मंदिरात गेलो, तिथे सर्व पाणी खात्याचे अधिकारी आले होते आणि आपल्याच त्या पाणीच्या अनुषंगाने पूर्ण नदीचा सर्वे केला आणि बंधारा अहो हे करायला पाहिजे होतं, दहा वर्षापूर्वीच नवीन बंधारा बांधायला पाहिजे होता, कारण एवढी लोकसंख्या वाढली हे कुठेही कोणाचंही लक्ष नसल्यामुळे या सगळ्या आपल्या विभागाचं वाटोळं झालंय. एकही रस्ता धड नाही, स्वच्छतेचं नियोजन नाही आणि काहीच नाही. मी तर सांगतो ना की फक्त तुम्ही यावेळेस पैसा हे ते सगळं बाजूला ठेवा, फक्त सांगतो ते करा. विकासाची जबाबदारी आम्ही घेतली, आम्ही दोघांनीही घेतली, एकही रस्ता तुम्हाला खड्ड्याचा दिसणार नाही. काय नियोजन करायचं करू, सत्ता तिकडे सत्ता तिकडे कोणाचीही असू दे, आपल्याला काम खेचून आणण्याची हिंमत आपल्याला माहिती आहे. अधिकाऱ्यांबरोबर कसं बोलून काम काढून आणणं याचा प्रचंड अनुभव आम्हाला आहे. त्यामुळे प्रत्येक विभागातला प्रत्येक रस्ता हा गुळगुळीत झाल्याशिवाय आपण राहणार नाही आणि एरियामध्ये स्वच्छता इतकी टापोटाप असेल, कारण स्वच्छतेला मी फार प्रमुख प्राधान्य देतो. त्यामुळे ही सुरुवात आहे. यांचं इथे आगमन होणं, यांचा पक्षात प्रवेश होणं आणि इथे विकासाला सुरुवात होणं हे पण एक आपल्यासमोर एक म्हणजे जिवंत उदाहरण आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, ही काम एक महिन्यात पूर्ण व्यवस्थित बनवून होईल. पण सुरेश शेठ म्हणाल्याप्रमाणे पंचवीस वर्ष तरी या रस्त्याला बघायला लागणार नाही, पंचवीस काय त्याही पुढे. इंदिरानगरलाही इंदिरानगरलाही आपलं काम सुरू झालंय. ते आठ दहा दिवसापूर्वीच आपण उद्घाटन न करता चालू केलं होतं, परंतु यांची इथं पक्षप्रवेश झाला आणि चांगल्या कामाला इथे नारळ फोडून आपण सुरुवात केली. अशी असंख्य कामे पुढे आपण करू. फक्त आपल्या सर्वांची साथ, आपल्या सर्वांची साथ अपेक्षित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.